Nandurbar Loksabha मतदारसंघातून अपक्ष उमेदवार भारत आदिवासी पार्टीचे रविंद्र वळवी यांनी आज लोकसभा मतदारसंघातून अर्ज दाखल केला. काँग्रेस व भाजप या दोन्ही राष्ट्रीय पक्षांसाठी एक तिसरा पर्याय म्हणून भारतीय आदिवासी पक्षाकडे बघितले जाते असे यावेळी रविंद्र वळवी हे बोलत होते. NDB 24 न्यूजसाठी संपादक अश्विन वळवी.
या दोन्ही पक्षांना जी जनता कंटाळलेली आहे आणि निश्चितच या नंदुरबार लोकसभेमध्ये भारत आदिवासी पार्टी याला जे सामान्य जनता आहे, जे वंचित घटक आहे, तर निश्चितच आम्हाला साथ देतील असा आशीर्वाद आम्हाला आहे.
भारत आदिवासी पार्टीने उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तिसरा विकल्प म्हणून तुमच्याकडे बघितलं जात आहे, काय म्हणणं आहे?
आज मी भारत आदिवासी पार्टी कडून मी आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. लोकसभा नंदुरबारमध्ये महाविकास आघाडी आणि महायुती ह्या दोन्ही पक्षाच्या उमेदवाराला जनता कंटाळलेली आहे आणि तिसरा विकल्प म्हणून नंदुरबार लोकसभेची जी जनता आहे निश्चितपणे आम्हाला विजय बनवतील आणि लोकांसाठी तिसरा पर्याय हवा होता. नंदुरबार जिल्ह्यातील जी आदिवासी जे बांधव आहेत त्यांना एक आदिवासी पार्टीने आदिवासी पार्टीच्या उमेदवाराला एक आपण हक्काचा माणूस म्हणून आपण निवडून लोकसभेमध्ये पाठवावं अशा पद्धतीने पार्टीने जो या ठिकाणी उमेदवार म्हणून मला दिलेला आहे. निश्चितपणे या दोन्ही उमेदवाराला जनता कंटाळलेली आहे. BJP आणि BJPच्या उमेदवाराला दोन्ही पक्ष आणि उमेदवाराला लोकांची नाराजी आहे आणि काँग्रेस पक्षाने एक आयात केलेला उमेदवार आहे. आयात केलेला उमेदवार हा या ठिकाणी दिल्यामुळं जनतेमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जी नाराजी आहे त्या नाराजीचा फायदा हा निश्चितच दोघांचं भांडण तिसऱ्याचा लाभ ह्या पद्धतीने तिसरा विकल्प म्हणून या ठिकाणी आम्ही तिरंगी लढत उभी करणार आणि लोकसभेची जनता आम्हाला निश्चित आम्हाला साथ देतील हा आमचा आशावाद आहे. आणि ह्या ठिकाणी BJP आणि काँग्रेस पक्षाने शक्तिप्रदर्शन करून या ठिकाणी त्यांनी नामांकन दाखल केले. ह्या ठिकाणी येणारी जी जनता आहे ही आणली जाते, स्वतःहून येत नाही. ह्याच्यावरनं हे सिद्ध होतं की हे लोकांना कुठंतरी दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि या दोन्ही पक्षांना भीती आहे आणि लोकांच्या मनामध्ये एक वेगळी भावना आहे आणि जी वेगळी भावना आहे ती जनता मतपेटीमधून व्यक्त होणार आणि मतपेटीमधून व्यक्त झाल्यानंतर या ठिकाणी तिसऱ्या विकल्पाला म्हणजेच भारत आदिवासी पार्टीचा जो उमेदवार आहे त्याला OBC आघाडीचा, राष्ट्रीय OBC आघाडीचा सुद्धा पाठिंबा लाभलेला आहे आणि आम्हाला नक्कीच या ठिकाणी विजयाची खात्री आहे. धन्यवाद.